मित्रांनो, आज सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी विविध मार्केटमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातल्या नावाजलेल्या मार्केटमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला, त्यामध्ये जास्तीत जास्त बाजारभाव काय होता, त्याचबरोबर कमीत कमी काय होता आणि सर्वसाधारण कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अकरा हजार तीनशे चौपन्न क्विंटल. मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कमीत कमी बाजारभाव हा कांद्याला अकराशे रुपयापासून जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे रुपयेपर्यंत कांद्याला बाजारभाव हा मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती बारा हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा चारशे रुपयापासून जास्तीत जास्त अठराशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये चौदाशे रुपये कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती चौदा हजार चारशे क्विंटल. कमीत कमी रेट हा चारशे रुपयापासून जास्तीत जास्त एकोणावीसशे साठ रुपये आणि सर्वसाधारण पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये चौदाशे पंचवीस रुपये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कळवण मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती चौदा हजार नऊशे क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण तेराशे एक्कावन्न रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्यासोबतच मित्रांनो, येवला मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती तीन हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा येवला मार्केटमध्ये तीनशे ब्याऐंशी रुपयापासून जास्तीत जास्त पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण येवला मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला सात जुलै रोजी बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर हा मिळालेला आहे. मित्रांनो, एकंदर विचार जर केला तर उन्हाळी कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला स्थिर बघायला मिळालेला आहे. त्यामध्ये मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये कांद्याला बाजारभाव हा वाढलेला दिसला नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.